पिंपळवाडी शिवांजली विक्रमसिंह भोसले एक हजार दोनशे पंधरा, माडकर कमलताई शंकर एक हजार तीन, नोटा एकतीस, एकूण दोन हजार दोनशे एकोणपन्नास. पंचायत समिती निर्वाचन गण दहा सस्तेवाडी तांबे गणेश मल्हारी एक हजार एकशे एकोणसत्तर, विजय आप्पा सोभिसे नऊशे अठ्ठ्याहत्तर, ऋतुजा सागर कुंभार पंच्याण्णव, नोटा अडतीस, एकूण दोन हजार अडतीस, एकूण चार हजार तीनशे सव्वीस. पंचायत समिती निर्वाचन गण अकरा सांगवी सौ पुष्पा चोपडे एक हजार चव्वेचाळीस, सौ सारिका संजय सोडमिसे एक हजार वीस, नोटा एकवीस, एकूण दोन हजार चारशे पंच्याऐंशी. पंचायत समिती निर्वाचन गण बारा विडणी सचिन गजानन अभंग नऊशे सत्तावीस, डॉक्टर किरण उत्तमराव शेंडे आठशे एकोणसत्तर, नोटा पंचेचाळीस, एकूण एक हजार आठशे एक्केचाळीस. जिल्हा परिषद निर्वाचन गट सात गुणवरे ऋतुजा अभिजित जगताप दोन हजार सातशे पंचवीस, जगताप हेमलता अनिल दोन हजार एकशे पाच, प्रियंका मंगेश मोरे एकोणसत्तर, नोटा चौतीस, एकूण चार हजार नऊशे तेहतीस. पंचायत समिती निर्वाचन गण तेरा गुणवरे वनिता धनाजी आढाव एक हजार तीनशे सत्तर, वैशाली अतुल कांबळे एक हजार सेहेचाळीस, ज्योती अनिकेत बागाव चव्वेचाळीस, नोटा वीस, एकूण दोन हजार चारशे ऐंशी. पंचायत समिती निर्वाचन गण चौदा असू भीमराव दामोदर पवार एक हजार एकशे पंच्याण्णव, संजय रघुनाथ पवार एक हजार दोनशे सोळा, नोटा बेचाळीस, एकूण दोन हजार चारशे त्रेपन्न. जिल्हा परिषद गट आठ बरड कांबळे वैशाली संदीप एक हजार चारशे अठ्ठेचाळीस, प्रेम जयश्री सुरेश मोरे एकतीस, भाऊसाहेब पोपट मोरे एक हजार चारशे बासष्ट, गंगाराम अरुण रणदिवे एकतीस, रामदा रामदास विठ्ठल केंगार सत्याहत्तर, अनिल विठ्ठल रणदिवे पंचवीस, नोटा एकोणतीस, एकूण तीन हजार चारशे सहा. पंचायत समिती निर्वाचन गट पंधरा बरड आठवळे स्वाती हनुमंत आठशे एकाहत्तर, अनिता संतोष गावडे नऊशे बावन्न, साक्षी काशीनाथ शेवते साठ, नोटा पंचवीस, एकूण एक हजार नऊशे आठ. पंचायत समिती निर्वाचन गण सोळा दुधेबावी मनीषा लक्ष्मण सोनवलकर सहाशे शहाऐंशी, सौ विजया हनुमंत सोनवलकर सातशे सहासष्ट, मयुरी भाऊसो सोनवलकर पस्तीस, नोटा अकरा, एकूण एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव.
जिल्हा परिषद गट नऊ कोळकी अभिजित विजय कदम पंचेचाळीस, सह्याद्री सूर्याजीराव उर्फ चिमणराव कदम दोन हजार चाळीस, प्रेम जयश्री सुरेश मोरे सव्वीस, जयकुमार अरविंद शिंदे एक हजार पाचशे चौदा, काशीनाथ साधू शेवते चोवीस, राजेंद्रप्पा चोरमले तीन, नोटा चौतीस, एकूण तीन हजार सहाशे शहाऐंशी. पंचायत समिती निर्वाचन गण सतरा कोळकी अशोक गेनबा नाळे सातशे एकोणनव्वद, विकास अशोक नाळे नऊशे अडतीस, सोनवलकर सुनील गंगाराम सतरा, ज्ञानदेव सावता शिंदे एकशे शहाण्णव, नोटा एकशे शहाण्णव, एकूण दोन हजार एकशे छत्तीस. पंचायत समिती निर्वाचन गण अठरा जाधववाडी अमोल दशरथ सत्ते नऊशे नऊशे अठ्ठ्याऐंशी, युवराज नरसिंग सस्ते नऊशे बारा, निर्भय चंद्रकांत काकडे सात, नोटा सोळा, एकूण एक हजार सातशे तेवीस. जिल्हा परिषद निर्वाचन गट दहा वाठार निंबाळकर ननावरे दुर्योधन सोमनाथ अठ्ठ्याण्णव, निलेश बापूराव लोखंडे एक हजार पाचशे सात, विष्णू किसन लोखंडे दोन हजार दोनशे चौदा, खंडेराव पांडुरंग सरक बेचाळीस, निवृत्ती अशोक खताळ बारा, नोटा पंचवीस, एकूण दोन हजार आठशे अठ्ठ्याण्णव. पंचायत समिती गण एकोणीस वाठार निंबाळकर स्वाती विकास तरटे सातशे बासष्ट, अश्विन की अश्विनी किरण यादव पस्तीस, शुभ शुभांगी तुकाराम शिंदे आठशे शहात्तर, करे संजना संतोष चोवीस, नोटा अकरा, एकूण एक एक हजार सातशे आठ. पंचायत समिती निर्वाचन गण वीस सुरवडी महेंद्र विठ्ठल घाडगे अठरा, किरण लक्ष्मणराव साळुंके आठशे चव्वेचाळीस, धनंजय प्रल्हादराव साळुंके एक हजार दोनशे त्र्याऐंशी, रणजित सीताराम मोहिते तेरा, लक्ष्मण लक्ष्मीकांत धनसिंग लांडगे चौदा, नोटा अठरा, एकूण दोन हजार एकशे नव्वद. जिल्हा परिषद गट अकरा हिंगणगाव सारिका धैर्यशील अनपट दोन हजार चारशे वीस, शीतल सचिन जनजने पस्तीस, किरण निलेश नलवडे दोन हजार शहाऐंशी, सुप्रिया लक्ष्मण सूळ अकरा, नोटा पंचवीस, एकूण चार हजार पाचशे सत्याहत्तर. पंचायत समिती गण एकवीस सासवड संतोष अंकुश कारंडे एक हजार दोनशे अठरा, संतोष हनुमंत खताळ एक हजार एकशे चाळीस, नोटा बावीस, एकूण दोन हजार तीनशे ऐंशी. पंचायत समिती गण बावीस हिंगणगाव सीमा सुरेश भोईटे एक हजार एकोणीस, सीमा शरद भोईटे इनामदार एक हजार एकशे त्रेपन्न, नोटा पंचवीस, एकूण दोन हजार एकशे सत्त्याण्णव.
थोड्याच वेळात चौथी फेरी येत आहे.